नांदेडचे जादूगार ऋषीप्रसाद दिल्ली येथे झालेल्या जादू स्पर्धेत सहभागी. 8 आणि 9 फेब्रुवारी रोजी CD Deshmukh Auditorium Hall, India International Centre येथे Deaf Magician Society of India, नवी दिल्लीद्वारे 10व्या वार्षिक कार्यक्रम आणि सहाव्या 2 दिवसीय डेफ मॅजिशियन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यात नांदेड जिल्ह्यातील जादूगार ऋषीप्रसाद पांचाळ यांना या स्पर्धेत सहभागी होण्याचा मान मिळाला. कार्यक्रमाचे सरचिटणीस प्रवीण कुमार भवरा आणि प्रमुख पाहुणे मधुसूदन अग्रवाल आणि नवनीत भारुका यावेळी उपस्थित होते. देशातील प्रसिद्ध इल्युजनिस्ट राजकुमार हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनी जादू स्पर्धेचे न्यायाधीश म्हणूनही काम केले. सर्व विजेते आणि डेफ मॅजिशियन सोसायटी ऑफ इंडियाच्या सर्व कार्यकारिणींना इल्युजनिस्ट राजकुमार आणि माइंड रीडर मेंटलिस्ट तुषार राजकुमार यांच्या वतीने दिल्ली स्कूल ऑफ मॅजिक मेडलने सन्मानित करण्यात आले. जादूगार ऋषीप्रसाद हा मुदखेड तालुक्यातील श्री सद्गुरू नराश्याम महाराज यांची लघु आळंदी येवती या गावचे भूमिपुत्र असून तो नांदेड येथील श्री रामप्रताप मालपाणी मूकबधीर विद्यालयात इयत्ता आठवीमध्ये शिकतो. त्यामुळे जादूगार ऋषीप्रसाद याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
भारत माता की.